छोट्याशा गृहिणीच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आता 6 वाजले होते. चला म्हटलं दिवाबत्ती करून चहा वगैरे घेऊ. भांडे पडले होते चहाचे ह्याचे, भांडे वगैरे घासून घेतले आणि त्यानंतर मग कपड्याच्या घड्या वगैरे घाला म्हटलं, कपड्याच्या घड्या वगैरे घालून घेतल्या आणि लगेच मग लक्षात आलं की माझा मशाल डबा का नाही तसाच आहे. मग मशाल डबा वगैरे धुतला होता सकाळी आणि छानपैकी वाळला वगैरे होता. मग मशाल डबा वगैरे भरून घेतला. मशाल डब्यामध्ये लाल तिखट, हळदी पावडर, जिरे पावडर, त्यानंतर खोबऱ्याचा खीस, शेंगदाणे आणि अंबारी मसाला आणि घरचा मसाला वापरत ठेवत असते, कारण की वांगे करायला सोपं जातं. लगेच मग मी हे करून घेतलं, गोबी वगैरे घेतली करून, संध्याकाळची रेसिपी लगेच करून घेतली. त्यानंतर कणिक वगैरे मळून घेतली, पीठ वगैरे घेतलं ताटात आणि पोळ्या वगैरे करून घेतल्या. गरम गरम पोळ्या छान लागतात. एका गृहिणीला दिवस त्याच्यामुळे जातो कामामध्ये, सकाळचं स्वयंपाक, संध्याकाळी स्वयंपाक आणि त्यानंतर वेगवेगळं करायचं असतं.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक
व्हिडिओ आवडल्यास चॅनल लाईक सबस्क्राईब जरूर करा.